महिलांनी स्वतःचे अस्तित्व निर्माण करावे, पोलीस उपअधीक्षक अद्विता शिंदे. महिलांसाठी अनेक क्षेत्र आहेत ज्यामध्ये त्या आपल्या आवडीचं करिअर करू शकतात. त्यांनी चिकाटी ठेवली तर त्या कोणत्याही क्षेत्रात प्रगती करू शकतात आणि आपले अस्तित्व निर्माण करू शकतात, असे प्रतिपादन पोलीस उपअधीक्षक अद्विता शिंदे यांनी केले. त्या पोलीस मित्र परिवार समन्वय समिती महाराष्ट्र राज्यातर्फे नाशिकमध्ये आयोजित नारी शक्ती सन्मान सोहळा 2025 अध्यक्षस्थानी महिलांना मार्गदर्शन करताना बोलत होत्या. सायबर क्राईमचा बळी पडण्यापासून कसे सावध राहायचे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन त्यांनी केले. यावेळी व्यासपीठावर पोलीस मित्र संघटनेचे युवा कार्याध्यक्ष राहुल जोरे, हवामान अभ्यासक दीपक जाधव, पोलीस मित्र कोकण विभाग अध्यक्ष योगेश पाटील, MG न्यूजचे मुख्य संपादक मनोहर पाटील आदी उपस्थित होते. यावेळी समाजातील विविध क्षेत्रात कार्यरत 50 महिलांचा सन्मान करण्यात आला. तसेच खेळाचे कार्यक्रम घेण्यात आले. लकी ड्रॉ काढण्यात आला. त्यातून 5 विजेत्यांना साडी बक्षीस म्हणून देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार अमोल कदम यांनी केले. उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष पूजा परदेशी यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले.
एक वर्षाच्या जिल्हा संलग्नतेच्या पिरियडमध्ये 3 महिने आम्हाला पोलीस स्टेशनचा चार्ज असतो, तर त्या चार्जसाठी मला ओझर पोलीस स्टेशन मिळालेलं आहे. ही माझी थोडीशी ओळख आहे. माझं मूळ गाव सोलापूर आहे आणि मी BE NTC केलं आहे government college of engineering Karad येथून. मला जवळपास 2015 साली माझे इंजिनिअरिंग कंप्लीट झालं, बट कुठली तरी पोस्ट काढायला जवळपास मला 5 वर्ष लागले. 5 वर्षापर्यंत कुठली पोस्ट नव्हती आणि हा 5 वर्षाचा काळ असतो तो खूप पेशन्सचा काळ. तुमची म्हणजे एक तुमची परीक्षा असते ही एक, म्हणजे एक्झाम MPSC conduct करतात ते वेगळी आणि तुम्ही लाईफमध्ये तुमच्या पेशन्ससाठी, कष्टासाठी किंवा तुमच्या चिकाटीची एक वेगळी परीक्षा असते. तर म्हणजे प्रत्येक क्षेत्रात आज महिला पुढे आहेत. तुम्हाला कुठलं पण तुमचं एक ध्येय डोळ्यासमोर असेल ते अचीव करताना खूप जास्त पेशन्स ठेवावं लागते. ते एखादं ध्येय आपल्याला टार्गेट करावं लागतं आणि त्या ध्येयाच्या दृष्टीने प्रयत्न करावे लागते. तर मला वाटतं चिकाटी ठेवा. भरपूर क्षेत्र आहे जिथं महिला काम करू शकते. असं नाही की चूल आणि मूलच आहे, काहीही करा पण महिलांनी स्वतःच्या पायावर उभं असावं, मला एक असं वाटतं. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीसाठी दुसऱ्यांवर इंडिपेंडंट आपण राहतो. लग्नाच्या अगोदर वडिलांवर असेल, लग्नानंतर नवऱ्यावर असेल, नंतर मुलांवर असेल, तर आपण एक स्वतःचं छोटं अस्तित्व निर्माण करावं. मग ते कुठल्या पण क्षेत्रात असेल, कुठल्या पण स्वरूपात असेल, एक स्वतःला वेगळं अस्तित्व असावं असं मला वाटतं.
ह्याचा अर्थ असा नाही आहे की जी गृहिणी आहे ती काहीच करत नाही. सगळ्यात मोठा रोल आहे तो गृहिणीचा आहे. आपण बघतो की मुलं घडवून मोठं करणं, कुटुंबाला एकत्र बांधणं, त्यानंतर फॅमिलीला सपोर्ट करणं, ह्यामध्ये सगळ्यात मोठा रोल गृहिणीचा आहे. कारण ती जे प्रत्येक वेळेस आपल्याला गोष्टीसमोर आपलं पूर्ण टाइम टेबल, पतीचं असेल, सासू सासऱ्यांचं असेल, मुलांचं असेल, टाइम टेबल पूर्ण एक मॅनेजरचं काम ती करते. टिफिन देणे असेल, त्यांचे कपडे असतील, घरचे दुसरी कामं असतील, ती सवरण्याचं काम करते. तरी पण ह्या सगळ्या गोष्टीतून महिलांनी स्वतःसाठी टाइम काढावा, स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्यावी आणि स्वतःच्या एंटरटेनमेंटकडे किंवा स्वतःला कशामध्ये इंटरेस्ट आहे त्याकडे लक्ष द्यावं आणि आपला एक छंद जोपासावा असं मला वाटतं. त्याचबरोबर दोन गोष्टी मला सांगायला इतर आवर्जून सांगाव्या वाटतील. त्या दोन गोष्टी म्हणजे की महिलांनी सायबर सेफ्टी आणि जे महिलांविरुद्धचे क्राईम आहेत आहे त्यावर दिसत असतील, मोर्चे निघत असतील तरी क्राईम्स काही कमी होत नाहीत आहे. समाजात रोज एक बातमी आपल्याला इथं अशी घटना घडली, इथं अशी घटना घडली, ह्या ऐकायला मिळतात, ह्या ऐकायला मिळणाऱ्या आहेत आहे. अशा बऱ्याच त्याच्यापेक्षा जास्त घटना अशा आहेत की ज्या कधी दर्ज पण होत नाहीत, समोर पण येत नाहीत आहे. तर त्या क्षेत्रात आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचंय. जर आपण अलर्ट असेल, जर आपल्याला आपल्या हक्काची जाणीव असेल, आपल्याला काय चूक आहे, आपल्याबद्दल आपल्या हक्कांचं उल्लंघन कुठं होतं हे माहीत असेल आणि आपल्या हक्कांची दाद कशी मागायची हे माहीत असेल तर आपण एक समाजामध्ये अवेअरनेस पसरवू शकतो आणि महिलांनी ह्याच्या बाबतीत लक्ष द्यावं हे मला सांगायला आवडेल.
अरे क्या हुआ राकेश जी, क्या सोच रहे हैं? सब ठीक तो है ना? अरे हाँ भाई, सब ठीक है। मैं सोच रहा हूँ कहीं पर प्रॉपर्टी में इन्वेस्ट कर दूं, जिससे आगे जाकर मुझे अच्छा प्रॉफिट मिले, लेकिन समझ नहीं आ रहा कहाँ करना चाहिए। अरे भाई साहब, आपको परेशान होने की जरूरत नहीं है। आप सीधा एमजी ग्रुप के एमजी प्रॉपर्टीज से कांटेक्ट कीजिए। ये आपको अच्छी जगह प्रॉपर्टी दिलवा देंगे, जिससे आप आगे जाकर बहुत ही अच्छा प्रॉफिट कमा लेंगे। उनकी काफी सारी ब्रांचेस भी हैं, जैसे पुणे, इंदौर, दिल्ली, कोल्हापुर, मुंबई आदि। आपके पास इनका नंबर और एड्रेस है क्या? हाँ हाँ, क्यों नहीं, आप आज ही 9011220011 पर कॉल करें या स्क्रीन पे दिए गए एड्रेस पर विजिट करें।